जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार तालुक्यातील बद्रीझिरा येथून सर्पमित्राने शेतातील खोल विहिरीत पडलेल्या धामण जातीच्या सापास दिले जीवदान, त्यास सुरक्षित रेस्क्यू करत बाहेर काढून त्याच्या नैसर्गिक अधिवासात सोडून देण्यात आले. नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार तालुक्यातील बद्रीझिरा या गावातून सर्पमित्र चेतन आखाडे यांना अनिल चव्हाण यांचा फोन आला आणि त्या ठिकाणी विहिरीत धामण प्रजातीच्या बिना विषारी साप आढळून आला. त्या ठिकाणी दोन तासापासून प्रयत्न करत असताना वन्यप्राणी आणि बहुउद्देशिक संस्था नंदुरबारचे सदस्य चेतन आखाडे आणि राहुल खैरनार यांनी सापाला काहीही इजा न होता बाहेर काढण्यात त्यांना यश मिळवले आणि सापाला त्याच्या नैसर्गिक स्थानी सोडण्यात आले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.